शिरोली दुमाला, तालुका करवीर येथील वैभव मारुती यादव, वय 27, याने सोमवारी सायंकाळी राहत्या घराच्या छताच्या लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेतला. हा प्रकार लक्षात येताच नातेवाईकांनी गळफास सोडवून त्याला CPRमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. गळफास घेताना जुनी दोरी तुटल्यानंतर वैभव याने नवीन नायलॉनची दोरी आणून त्यासोबत मोबाईलमध्ये सेल्फी घेतला. त्यानंतर त्याने आत्महत्या केल्याची माहिती त्याच्या मित्रांना दिली. CPRमधून मिळालेल्या माहितीनुसार वैभव यादव हा शिरोली दुमाला येथे आई, वडील आणि भाऊ यांच्यासोबत राहत होता. त्याचे वडील शेती करतात तर आई गृहिणी आहे. गेल्या 1.5 महिन्यांपासून वैभव गावातच पानपट्टी चालवून शेतात वडिलांना मदत करत होता. सोमवारी दुपारी वडील आणि लहान भाऊ शेतात गेले तर आई देवदर्शनासाठी बाहेर गेली होती. घरात कोणी नसताना त्याने दोरीने गळफास घेण्याचा प्रयत्न केला. गळफास घेताना जुनी दोरी तुटल्याने त्याने बाहेरून नवीन दोरी आणली. नवीन दोरीचा फास तयार केला. त्यासोबत मोबाईलमध्ये सेल्फी घेतली आणि त्याने त्याची जीवनयात्रा संपवली. नातेवाईक घरी आल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आला. तातडीने त्यांनी वैभवला CPRमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अचानक घडलेल्या प्रकाराने नातेवाईक आणि मित्रांना धक्का बसला. CPRमध्ये नातेवाईकांनी गर्दी केली होती. आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नाही. CPR police चौकीत घटनेची नोंद झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.